मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आज दिवसभरातील महाराष्ट्रातील राजकारणाच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. महाराष्ट्रात नेमकं काय घडलंय? राज्याच्या पडद्याच्या पाठीमागे खूप मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. आजच्या दिवसभरातील उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तसेच महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या पन्नास झटपट बातम्या बघूया काय येते. शरद पवार मतदानाला गैरहजर, खासदार राऊत यांनी अखेर खिंड लढवली, बीजदचा दे धक्का, लोकसभेत संजय राऊत फायर. सुप्रिया सुळेंकडून शहांचे कौतुक तर ठाकरेंचे समर्थन. बुधवारी वक्फ बोर्ड या सुधारणा विधेयकावरून चांगला समाचार. छत्रपती शिवाजी महाराज सेक्युलर होते, छत्रपती शिवाजी महाराज या संघाचे आदर्श, मोहन भागवत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे विधान. निवडणूक झाली तर भाजपाला भारी पडेल, उद्धव ठाकरे यांचे काल पत्रकार परिषदेमध्ये पत्र प्रतिपादन. उद्धव ठाकरेंची शिवसेना जिंकणार. संभाजीनगरात ठाकरेंच्या शिवसेनेत धुसफूस, खैरेंची दानवेवरती टीका, जाहीर नाराजी असल्याची बातमी. दिशाच्या लॅपटॉपमध्ये वडिलांचा डेटा मिळाला, प्रकरणाला वेगळे वळण मिळण्याची शक्यता. दिशाचे वडीलच याच्यामध्ये आरोपी असल्याची शक्यता बळावली. सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर भागात भूकंप. सांगोला तालुक्यात भूकंपाचा केंद्रबिंदू. राज्यात मोठी खळबळ, सोलापूर जिल्हा हादरला. राज्यात मालमत्ताची आता फेसलेस नोंदणी होणार, घरबसल्या करता येणार घराची नोंदणी. बावनकुळे. एक मे पासून आता एक राज्य एक नोंदणी योजना. देशाला धर्मशाळा बनवण्याचा कोणाचाही उद्देश नाही, हा देश म्हणजे जेल नाही. संजय राऊत यांनी सत्ताधाऱ्यांना अखेर ठणकावले. एक कोण रे बोलले बाळासाहेब असे ठणकावले. शिवप्रेमींनी गनिमी काव्याने शिवरायांचा पुतळा बसवला. परवानगी नसल्याने प्रशासनाकडून पुतळा काढण्याचा प्रयत्न. तीन दिवसांपासून गावात तणाव. कोल्हापूरमध्ये पोलिसांकडून लाठीमार. मिठागरांच्या जमिनी बिल्डरांच्या घशात, चार आठवड्यात उत्तर सादर करा, हायकोर्टाचे केंद्र राज्य सरकारला आदेश. सर्वसामान्यांना मोठा फायदा. घरांच्या किमती कमी करण्यासाठी सिडको सोडतधारकांचे राज ठाकरेंकडे अर्ज. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन विषय मांडण्याचा दिला विश्वास. पुन्हा होणार घरांच्या किमती कमी.
बीड जिल्ह्यात माफिया राजला अखेर उधाण. अजित पवारांचा कार्यकर्त्यांना सुखादम. पुन्हा यापुढे असं चालणार नाही, माफियागिरी बंद करण्याचा दिला दम. मुसलमानांची इतकी काळजी तर पाकिस्तानच्या मोहम्मद अली जिनांनाही नव्हती. जिनांचा आत्मा उठून तुमच्यात बसला आहे का भाजपला? थेट संजय राऊतांचा मोठा सवाल, मोठी खळबळ. शिंदे गटाची टर उडवत कामराने प्रेक्षकांची माफी मागितली. शिंदे गटाची माफी मागणार नसल्याचा कामरांचा पुन्हा एकदा पुनरुच्चार. प्रेक्षकांना उद्देशून कामराची पोस्ट. फोडा आणि राज्य करा हेच सरकारचे धोरण असल्याची भावना. गौरव गोगोईंचा मोदी सरकारवरती थेट घणाघात. वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत मंजूर झाल्यानंतर सुधारणा. शिंदे आमदार थोरवेंच्या विरोधात भाजप आक्रमक. पदाधिकाऱ्यांचे थेट राजीनामे. ई रिक्षा हटवून घोडे चालकांना जागा देणे महागात पडणार, थोरवे अडचणीत. गणवेश ठरवण्याचा अधिकार पुन्हा शाळेच्या व्यवस्थापनाला. एक राज्य एक गणवेश योजना आता बंद. शालेय शिक्षण विभागाचा मोठा निर्णय अखेर जारी. वक्फ विधेयकाला न्यायालयात आव्हान देणार. मुस्लिम पर्सन पर्सनल लॉ बोर्डाची भूमिका. देशभरात आंदोलनाचे मोठे संकेत. देश फोडण्याचा कार्यक्रम, ममता बॅनर्जी. नक्षल्यांचा सशर्त युद्धविराम चर्चेचा प्रस्ताव. भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या केंद्रीय समितीने शांतता वार्ता समितीला दिली माहिती. चुलत्यांच्या कृपेने माझे बरे चालले, अजित पवारांची मोठी माहिती. शेतकरी कर्जमाफीचा विषय माझ्या एकाही भाषणात नाही, अजित पवारांचं पुन्हा मोठं वक्तव्य. कधी होणार याकडे चुडीचूप. महाराष्ट्रात एक मे पासून एक राज्य एक नोंदणी. कोणत्याही निबंधक कार्यालयात जमीन मालमत्ता खरेदीची नोंदणी होणार. महाराष्ट्र सरकारचा ऐतिहासिक निर्णय अखेर जारी. वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत आणि राज्यसभेत दोन्ही ठिकाणी अखेर झाले मंजूर. बारा तासांच्या वादळी चर्चेनंतर मंजूर झाले वक्फ सुधारणा विधेयक. वीज दर कपातीच्या आदेशाला मिळाली स्थगिती. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा मोठा झटका. वीज नियामक आयोगाचा निर्णय. महावितरण पुनर्विचार याचिका दाखल करणार, तोपर्यंत जुन्याच दराने आकारणी. शंभर दिवसांच्या आराखड्यातील चौऱ्याऐंशी टक्के कामे मार्गी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतला आढावा. पंधरा दिवसांची मुदतवाढ दिल्यानंतर कामे होणार का याकडे लक्ष.
पाक सैन्याचा भारताच्या हद्दीत घुसून हल्ला, भारतीय जवानांचे रोख प्रत्युत्तर. कृष्णा घाटी क्षेत्रात पाकिस्तानने केली होती भारताविरोधात कुरापत. जरा तत्परता दाखवा, अबू सालेमच्या याचिकेवर हायकोर्टाने केंद्र राज्य सरकारला सुनावले. एकोणीसशे त्र्याण्णव त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी. मालमत्ता लपवणाऱ्या अण्णा बनसोडेंच्या आमदारकीला आव्हान, दोन आठवड्यात उत्तर सादर करण्याचे हायकोर्टाचे बनसोडेंना दिले आहेत आदेश. फडणवीसांचा शिंदेंना आणखी एक धक्का. शिंदे गटाचे प्रताप सरनाईक यांनी मंजूर केलेल्या दोनशे अडुसष्ट कोटींच्या कामांना धाराशिव जिल्ह्यामध्ये मिळाली स्थगिती. कैलास पाटील, ओमराजे निंबाळकर झाले प्रचंड आक्रमक. बीडच्या वाळू गँगला अजितदादांचा आवाज, टायरमध्ये घालेन, मकोका लावेन. अजित पवार बीडमध्ये संतापल्याची सगळ्यात मोठी अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी तीन ते चार महिन्यामध्ये महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील. या दृष्टीने सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होण्याची शक्यता सध्या बळावली आहे. राज ठाकरेंकडून आणि उद्धव ठाकरेंकडून दोघांना एकत्र करण्याचे देखील प्रयत्न सुरू असल्याची बातमी समोर आली आहे. ऐन निवडणुकीच्या अगोदर ही युती होऊन महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येतील अशी चर्चा सध्या सगळीकडून वर्तवली जात आहे. त्यामुळे भाजपला, शिंदे गटाला हा मोठा, आतापर्यंतचा सर्वात मोठा झटका असू शकतो. प्रतिक्रिया द्या.